महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करण्यासाठीचे काही नियम व अटी आहेत. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर काय नियम आहेत किंवा अटी काय आहेत किंवा कोणते कागदपत्र आपल्याला आवश्यक आहे याची माहिती असायलाच हवी. यात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि संबंधित कायद्यानुसार जो व्यक्ती शेतकरी आहेत तोच महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करू शकतो. परंतु बिगर शेती व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना थेट महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करता येत नाही. त्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची परवानगी त्यांना घ्यावी लागते. म्हणूनच केवळ शेतकरी असलेल्या व्यक्तीलाच महाराष्ट्रामध्ये शेतजमीन खरेदी करण्याचा अधिकार आहे. तसेच शेतकऱ्याला ठराविक मर्यादापेक्षा जास्त शेतजमीन ही खरेदी करता येत नाही. तसेच काही विशेष प्रकरणांमध्ये किंवा बिगर शेतकरी व्यक्ती जर जमीन खरेदी करत असेल तर त्यासाठी त्याला महसूल अधिकाऱ्यांची परवानगी घेणं देखील आवश्यक आहे. तसेच शेतजमीन खरेदी करताना काही महत्त्वपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करणं देखील आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही शेतजमीन खरेदी करू शकत नाही. आता अशी शेतजमीन खरेदी करताना महत्त्वाचं म्हणजे सातबारा उतारा आणि त्या सातबारा उतारावर मालकाचं नाव आहे का जो जमीन विकत आहे. त्याचप्रमाणे त्या मालकाचं नाव सातबाऱ्यावर कसं आलं त्याचा फेरफार उतारा, तसेच त्या व्यक्तीची अजून त्या गावामध्ये इतरत्र जमीन आहे का त्या संदर्भात 8अ नमुना हा देखील महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे त्या जमिनीवर कोणाचा काही बोजा आहे का, यामध्ये बँकेचा काही बोजा आहे का किंवा कर्ज आहे का. तसेच ती जमीन जर एकत्र कुटुंबाची असेल तर बहिणींचा हिस्सा दिलेला आहे का किंवा इतर सहहिस्सेदारांचा हिस्सा दिलेला आहे का किंवा त्यांचा काही बोजा आहे का, हेही बघून घेणं, समजून घेणं किंवा तपासून घेणं खूप महत्त्वाचं असतं.